श्री राम श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम.
रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट 36वी.
गोष्ट 36वी.
अंगदाची शिष्टाई.
अंगदाची शिष्टाई.
युद्ध टाळण्याचा प्रयत्न.
युद्ध टाळण्याचा प्रयत्न.
सीता मातेला
सीता मातेला
परत आणायचं होतं.
परत आणायचं होतं.
युद्धाशिवाय दुसरा मार्ग नव्हता.
युद्धाशिवाय दुसरा मार्ग नव्हता.
पण युद्ध म्हणजे विनाश.
पण युद्ध म्हणजे विनाश.
श्रीरामांना
श्रीरामांना हे टाळायचं होतं.
हे टाळायचं होतं. त्यांनी अंगदाला
त्यांनी अंगदाला
दूत म्हणून पाठवलं.
दूत म्हणून पाठवलं.
अंगद हुशार, शूर आणि चतुर होता.
अंगद हुशार, शूर आणि चतुर होता.
तो निर्भयपणे
तो निर्भयपणे
रावणाच्या दरबारात गेला.
रावणाच्या दरबारात गेला.
शेपटीचे आसन
शेपटीचे आसन करून बसला.
करून बसला. त्याने रावणाला रामाचा निरोप दिला.
त्याने रावणाला रामाचा निरोप दिला.
राज्य नको, सोन्याची लंका नको,
राज्य नको, सोन्याची लंका नको,
फक्त सीतेला परत दे.
फक्त सीतेला परत दे.
आम्ही शांततेत
आम्ही शांततेत निघून जाऊ.
निघून जाऊ. अंगदाने समजावलं,
अंगदाने समजावलं, विनवण्या केल्या.
विनवण्या केल्या, पण रावण अहंकारी होता.
पण रावण अहंकारी होता.
तो खदा खदा हसत म्हणाला,
तो खदा खदा हसत म्हणाला,
मी सीतेला माझ्या ताकदीवर
मी सीतेला माझ्या ताकदीवर पळवून आणलं.
पळवून आणलं. मी तुझ्यासारख्या
मी तुझ्यासारख्या
तुच्छ माकडाचं
तुच्छ माकडाचं का ऐकू?
का ऐकू? रावणाचा अहंकार
रावणाचा अहंकार
अंगदाच्या लक्षात आला.
अंगदाच्या लक्षात आला.
अंगदानी आपला एक पाय
अंगदानी आपला एक पाय पुढे केला.
पुढे केला. तो म्हणाला, हा पाय कुणीही
तो म्हणाला, हा पाय कुणीही
हलवून दाखवावा.
हलवून दाखवावा.
संपूर्ण दरबार
संपूर्ण दरबार हसू लागला.
हसू लागला. सर्वांनी प्रयत्न केला,
सर्वांनी प्रयत्न केला.
पण अंगदाचा पाय
पण अंगदाचा पाय
जागचा हलला नाही.
जागचा हलला नाही.
शेवटी रावणाने
शेवटी रावणाने
स्वतः प्रयत्न केला.
स्वतः प्रयत्न केला.
त्यांनी अंगदाच्या
त्यांनी अंगदाच्या
पायाला हात लावला
पायाला हात लावला.
आणि अंगद हसत म्हणाला, सर्व शक्तिमान, सुवर्ण लंकेचा राजा,
आणि अंगद हसत म्हणाला, राजा रावण
रावण एका माकडाचे पाय धरतोय.
एका माकडाचे पाय धरतोय.
धरायचेच असतील
धरायचेच असतील
तर प्रभू श्रीरामांचे
प्रभू श्रीरामांचे पाय धर.
पाय धर. ते क्षमाशील आहेत.
ते क्षमाशील आहेत.
ते तुला माफ करतील.
ते तुला माफ करतील.
पण रावणाने श्रीरामाचा प्रस्ताव
पण रावणाने श्रीरामाचा प्रस्ताव
साफ धुडकावला.
साफ धुडकावला.
अंगद निराश झाला.
अंगद निराश झाला.
म्हणाला, विनाशकाले
म्हणाला, विनाशकाले
विपरीत बुद्धी.
विपरीत बुद्धी.
हे वाक्य तीनदा म्हणायचं, अजून दोनदा. विनाशकाले
विनाशकाले
विपरीत बुद्धी.
विपरीत बुद्धी.
विनाशकाले
विनाशकाले
विपरीत बुद्धी.
विपरीत बुद्धी.
मी युद्ध टाळायचा
मी युद्ध टाळायचा प्रयत्न केला, पण तुला युद्धच हवंय.
प्रयत्न केला, पण तुला युद्धच हवंय. श्रीराम तुझी इच्छा पूर्ण करतील.
श्रीराम तुझी इच्छा पूर्ण करतील.
अंगदाची शिष्टाई
अंगदाची शिष्टाई
निष्प्रभ ठरल्याचे ऐकून
निष्प्रभ ठरल्याचे ऐकून
वानर सेना भडकली.
वानर सेना भडकली.
त्यांच्या पवनपुत्र हनुमान की जय,
त्यांच्या पवनपुत्र हनुमान की जय,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
या गर्जनांनी
या गर्जनांनी
लंका हादरू लागली.
लंका हादरू लागली.
प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की.
जय, जय, जय.